आंबेजोगाई कळंब महामार्गावर शेकापचा एक तास रास्ता रोको आंदोलन. ओला दुष्काळ जाहीर करून 50 हेक्टरी द्या, शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी करा, ऊस उत्पादक शेतकऱ्यांची 15 रुपये कपात थांबवा, लाडकी बहीणसारख्या बळच लादलेल्या योजना बंद करा, पीक विमा सरसकट द्या, शक्तिपीठ महामार्ग रद्द करा या मागणीसाठी शेतकरी कामगार शेकापचा रास्ता रोको करण्यात आला. सरकारने भांडवलदाराची दलाली थांबवावी, अन्यथा आंदोलन, शेतकरी नेते भाई मोहन गुंड यांचा इशारा. या उमाकांत अप्पा भुसारी, रुपेश बोरगावकर, भाई मंगेश देशमुख, भाई महेश गायकवाड, जयराम निशिगंध, सचिन उजगरे, भाई रचलिंग पाटील, प्रभुलिंग निगडीकर, ओमकार लामतुरे, राहुल इंगळे, गणेश खायवरे, मयूर सुरवसे, दीपक नांदे, दादा निकम, उत्तरेश्वर खरबड, जयराम मुकदम, विकास जाधव, विजय शिंदे या ठिकाणी उपस्थित होते.
विविध प्रश्नावर इसुबोडगाव इथं रस्ता रोको करण्यात आलेला होता. आज रस्ता रोको करून आम्ही थांबलेलो नाही, तर जर शासनानं या शेतकऱ्याच्या प्रश्नावरची जर दखल नाही घेतली तर तीव्र स्वरूपाचं असं आंदोलन करण्यात येईल. यामध्ये आम्ही प्रामुख्यानं मागणी केली की शेतकऱ्याचा जो बळजबरीने लादलेला चाललेला जो शक्तिपीठ महामार्ग आहे हा रद्द करण्यात यावा. जी शेतकऱ्याचे 15 रुपये तुम्ही कपात करणार आहेत ऊसामधून ते करू नये, ओला दुष्काळ जाहीर करावा. या मागणीसाठी आम्ही शेतकरी कामगार पक्षाच्या वतीनं आज इथं रस्ता रोको केला होता. जर शासनाला जर निवेदनानं काही फरक पडत नसेल, ते गेंड्याची कातडी जर पांघरून गप्प बसणार असतील तर आम्हाला उग्र स्वरूपाचं आंदोलन करावं लागणं. शेतकऱ्याच्या माध्यमातून सरकार नेमकं भांडवलदाराची दलाली करायला लागलंय का असं आम्हाला वाटायला लागलंय. म्हणून ही दलाली सरकारने थांबवावी आणि शेतकऱ्याला ठोस अशी मदत करून तात्काळ 50,000 रुपये हेक्टरी देण्यात यावेत, अन्यथा तीव्र स्वरूपाचं आंदोलन करू.